मिक्सर ग्राइंडर, स्वयंपाकघरातली वस्तू तशी साधी, पण जेव्हा खरेदी करायला जातो ना, तेव्हा डोकं चक्रावून जातं. इतके मॉडेल्स, इतके वेगवेगळे वॉट्स आणि प्रत्येक ब्रँड म्हणतो की आम्हीच बेस्ट. मग यातलं खरं काय? चला, आज ह्या सगळ्या गोंधळातून एकदाचा कायमचा मार्ग काढूया. हे बघा, प्रत्येकाच्या घरातली गोष्ट आहे ही. सकाळी लवकर उठून थोडी चटणी करायची असते आणि मिक्सरचा आवाज असा येतो की जणू काही घरात विमान उतरतंय. तो कर्कश आवाज अख्खं घर डोक्यावर घेतो आणि आपल्याला वाटतं की हा त्रास फक्त आपल्यालाच होतोय. पण थांबा, तसं अजिबात नाहीये.
हे ऐका, हे मी नाही म्हणत. फ्लिपकार्टवर एका खऱ्या ग्राहकाने लिहिलेली ही प्रतिक्रिया आहे. म्हणजे बघा, ही डोकेदुखी फक्त आपल्या एकट्याची नाही, तर सगळ्यांचीच आहे. पण म्हणतात ना, प्रत्येक समस्येवर एक उपाय असतो आणि आज आपण तोच उपाय शोधून काढणार आहोत.
तर या गोंधळावर आपण मात कशी करणार? आपण एका एका रहस्याचा उलगडा करणार आहोत. म्हणजे योग्य वॅटेजचा तो जादुई आकडा कोणता, दुकानातले लोक स्वतःच्या घरी कोणता मिक्सर वापरत असतील आणि हो, एक अशी सिक्रेट टिप जी तुमचा बंद पडलेला मिक्सर फक्त 60 सेकंदात पुन्हा सुरू करेल. चला तर मग सुरू करूया.
हो, तर ही डोकेदुखी फक्त त्या आवाजापुरती मर्यादित नाहीये. ती आहे त्या गोंधळात टाकणाऱ्या आकड्यांची, मोटर जळून जाईल या भीतीची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुकीची निवड केली तर आपले पैसे वाया जातील ह्या चिंतेची. आणि मग मनात प्रश्नांचं मोहळ उठतं, बरोबर ना? 500 वॅट पुरेल का, की 1000 वॅट घ्यावा? अरे देवा, मोटर गरम झाली, आता जळणार तर नाही ना? आणि ह्या नवीन सायलेंट मोटर्स म्हणजे काय? खरंच आवाज करत नाहीत की ही पण एक जाहिरातबाजी आहे? थांबा थांबा, आज या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे.
आणि इथेच येतो आपला पहिला आणि सगळ्यात मोठा खुलासा. ही माहिती तुम्हाला कुठल्याही जाहिरातीत मिळणार नाही. ही मिळते वर्षानुवर्षे इलेक्ट्रॉनिक्स विकणाऱ्या तज्ज्ञांकडून. एक असा आकडा जो आपला 90% गोंधळ एका क्षणात दूर करतो.
ही स्लाइड नीट पहा. हाच तो नियम आहे. टेक मित्राच्या मार्गदर्शिकेनुसार तो 500 वॅटचा पर्याय आहे ना, सरळ विसरून जा. आपल्या रोजच्या वाटणासाठी तो कमी पडतो. आणि 1000 वॅट? अरे बापरे, ते म्हणजे घरात रणगाडा आणण्यासारखं आहे, त्याची गरजच नाहीये. म्हणून तो मधला आकडा लक्षात ठेवा, 750 वॅट. हाच आहे आपला स्वीट स्पॉट.
ठीक आहे, 750 वॅट हे तर पक्कं झालं, पण त्यातलं मॉडेल कोणतं? आता मी तुम्हाला त्या मॉडेलचं नाव सांगणार आहे, जे दिसायला कदाचित खूप फॅन्सी नसेल, पण ते एक छुपा रुस्तम आहे. हे ते मॉडेल आहे जे दुकानदारसुद्धा गोंधळलेल्या ग्राहकांना डोळे झाकून घ्यायला सांगतात. का? कारण त्यांना माहीत आहे याची तक्रार कधीच परत येणार नाही. आणि ते मॉडेल आहे Philips HL7756. याला मी रिटेल किंग म्हणतो. हा बाजारातला सगळ्यात विश्वासू, टिकाऊ आणि आपल्या कामाशी एकदम प्रामाणिक असणारा मिक्सर आहे. याच्यासोबत तुम्हाला कोणतीही अनावश्यक फॅन्सी गोष्ट मिळत नाही, फक्त शुद्ध आणि जबरदस्त परफॉर्मन्स मिळतो.
आता याची वैशिष्ट्ये कागदावर छान दिसतात, पण याचा आपल्यासाठी काय फायदा? 750 वॅटची मोटर म्हणजे आता इडलीचं पीठ बाहेरून आणायची गरज नाही. ॲडव्हान्स्ड एअर व्हेंटिलेशन म्हणजे पाहुणे आलेत, एका दमात वाटण करा, मोटरची चिंता न करता. आणि लीक प्रूफ जार म्हणजे वाटण झाल्यावर किचन ओटा साफ करत बसण्याचा त्रास कायमचा संपला.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. हे तर झालं पारंपरिक शक्तीबद्दल. पण आजकाल बाजारात ॲटमबर्गसारखे एकदम शांत मॉडेल्स आले आहेत, त्याचं काय करायचं? मग निवड काय असावी? वर्षानुवर्ष टिकणारी जबरदस्त शक्ती की आधुनिक शांतता? हाच आहे आजच्या काळातला खरा पेच.
खरं तर ही निवड खूप सोपी आहे आणि ती आपल्या गरजेवर अवलंबून आहे. जर आपल्याला एक असा वर्कहॉर्स हवा असेल जो वर्षानुवर्षे कोणतीही तक्रार न करता चालेल, तर Philips पारंपरिक मोटर बेस्ट आहे. पण जर घरात लहान मुलं असतील किंवा आवाजाचा खूपच त्रास होत असेल, तर मग ॲटमबर्गची शांत BLDC motor आपल्यासाठी योग्य आहे. शक्ती की शांतता, निवड आपली आहे.
आता ती गुप्त गोष्ट जी प्रत्येक मिक्सर वापरणाऱ्याला माहीत असायलाच हवी. कल्पना करा, ऐन कामाच्या वेळी मिक्सर अचानक बंद पडला. आपण काय करतो? घाबरतो. अरे देवा, गेला कामातून असं वाटतं. पण थांबा, 99% वेळा तो खराब झालेला नसतो. त्यावर एक फक्त 60 सेकंदांचा सोपा उपाय आहे जो आपल्याला मेकॅनिककडे जाण्यापासून वाचवेल.
हे इतकं सोपं आहे. प्रत्येक मिक्सरच्या खाली हे एक छोटंसं लाल बटण असतं. याला ओव्हरलोड प्रोटेक्टर म्हणतात. जास्त लोडमुळे मोटर गरम झाली की ती तिला वाचवण्यासाठी बंद पडतं. फक्त ते एक बटण दाबायचं, 2 मिनिटं थांबायचे आणि आपला मिक्सर पुन्हा पहिल्यासारखा तयार. आहे की नाही कमाल? ही एक छोटीशी माहिती आपले शेकडो रुपये वाचवू शकते.
आणि या आहेत काही बोनस टिप्स ज्यामुळे आपला हा विश्वासू साथीदार वर्षानुवर्ष नवीन राहील. जार स्वच्छ करण्यासाठी व्हिनेगर वापरा, वास घालवण्यासाठी लिंबाची साल आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक वापरानंतर ब्लेड्स पूर्णपणे कोरडे करा. या छोट्या सवयींनी खूप मोठा फायदा होतो.
तर मग या सगळ्या माहितीनंतर आता आपण कुठे आलो आहोत? आता आपण फक्त एक सामान्य ग्राहक नाही, तर एक स्मार्ट ग्राहक झालो आहोत. आपल्याकडे आता ती माहिती आहे जी आपल्याला आपल्या गरजेनुसार सर्वोत्तम निवड करण्यासाठी मदत करेल.
हे आहे आपलं अंतिम चित्र. 90% घरांसाठी ज्यांना डोकेदुखी नकोय आणि पैशाचं पूर्ण मूल्य हवंय, त्यांच्यासाठी Philips HL7756 हाच राजा आहे. ज्यांना अगदी व्यावसायिक ताकद हवी आहे त्यांच्यासाठी सुजाता हा टँक आहे आणि ज्यांना भविष्यातलं तंत्रज्ञान आणि शांतता हवी आहे त्यांच्यासाठी ॲटमबर्ग झेनोवा सर्वोत्तम पर्याय आहे.
तर मग आता निर्णय आपल्या हातात आहे. गोंधळ दूर झालाय आणि निवड एकदम स्पष्ट झाली आहे. आता खरा प्रश्न हा आहे की या नव्या ज्ञानाने सज्ज होऊन आपल्या नवीन स्मार्ट मिक्सरमध्ये आपण सर्वात आधी काय वाटणार आहोत? आपल्या स्वयंपाकघर एका मोठ्या अपग्रेडसाठी तयार आहे.